दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी इथरेलची फवारणी करायची आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर <clears throat> ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या हस्तबहारातल्या ताणावस्थेतल्या बागा आहेत, काडी मॅच्युरिटीसाठी आपल्याला जे आपण ॲग्रो किसानच्या माध्यमातून जे 6-6-3 दिवसाचं जे काही गणित सांगितलेलं आहे काडी मॅच्युरिटीसाठीचं, तर ते 6-6-3चं आपल्याला सूत्रे फॉलो करायचं आहे. मी जे काही नेहमी उदाहरण देत असतो, समजा मला जर 15 सप्टेंबरला माझ्या बागेची इथरेल फवारणी करायची, जसं शेलार साहेबांनी सांगितलं की 1 ऑक्टोबरला मला पानगळ करायची आहे, तर त्या पद्धतीने जसं मला तसं मी माझं उदाहरण सांगतो. मला जर 15 सप्टेंबरला पानगळ करायची आहे तर त्याचे 3 दिवस आधी, 6 दिवस आधी आणि 6 दिवस आधी अशा 3 निवळ्या मला त्या ठिकाणी मारणं गरजेचं आहे. म्हणजे 1 सप्टेंबरला, 6 सप्टेंबरला, 12 सप्टेंबरला अशा 3 निवळ्या आणि 15 सप्टेंबरला माझी पानगळीची फवारणी म्हणजे इथरेलची फवारणी त्या ठिकाणी माझी जाईल. तर ते आपल्याला फवारणी नियोजन कसं करायचं आहे, तर जी काही पहिली फवारणी, तर त्या फवारणीमध्ये 1 सप्टेंबरला माझी पहिली फवारणी जाईल. 0-0-50 एका लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आणि केन बिल्डर हे एका लिटर पाण्यासाठी 1 मिली. ही माझी पहिली फवारणी काडी मॅच्युरिटीसाठी आणि जो काही पानांमधला अन्नसाठा असेल तो काडीमध्ये स्टोअर करण्यासाठी ही माझी पहिली फवारणी 1 सप्टेंबरला त्या ठिकाणी जाणार आहे. आपली जी काही पानगळची तारीख असेल, जी काही फवारणीची तारीख असेल, तर त्या फवारणीनुसार आपलं हे नियोजन बदलणार आहे. फक्त 6-6-3 लक्षात आपलं त्या ठिकाणी आपल्या लक्षात ठेवायचे. आपल्या पानगळच्या तारखेपासून 3 दिवस आधी, त्याच्यात 6 दिवस आधी आणि त्याच्यात 6 दिवस आधी, हे आपल्याला तेवढं लक्षात ठेवायचं आहे. माझी 15 सप्टेंबर आहे तर पहिली फवारणी जाईल 1 सप्टेंबरला 0-0-50 10 ग्रॅमने आणि केन बिल्डर हे 1 मिलीने. त्यानंतर पुढच्या 6 दिवसांनी 6 सप्टेंबरला माझी दुसरी फवारणी जाईल. ICL कंपनीचं 8-0-47 हे एका लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट हे एका लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, जे मार्केटमध्ये चिलमिक्स कॉम्बी पूर्वा कंपनीचं मिळतं ते एका लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम. अशा पद्धतीने आपल्या डाळिंब बागेवरती काडी मॅच्युरिटीसाठी दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी पहिली फवारणी झाल्यानंतर 6व्या दिवशी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याच वेळा शेतकरी म्हणतात की ICL कंपनीचा 8-0-47 हे उपलब्ध होत नाही, तर त्याऐवजी आपण चांगल्या कंपनीचं 13-0-45 हे सुद्धा फवारणीसाठी त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. त्यानंतर ही फवारणी झाल्यानंतर पुन्हा एकदा 6व्या दिवशी म्हणजे 12 सप्टेंबरला माझी तिसरी फवारणी जाईल. तर त्यामध्ये 0-0-50 हे एका लिटर पाण्यासाठी 15 ग्रॅम आणि केन बिल्डर हे एका लिटर पाण्यासाठी 2 मिली.
पहिल्या फवारणीमध्ये आपण 0-0-50 10 ग्रॅमने घेतलेलं होतं आणि केन बिल्डर हे 1 मिलीने घेतलेलं होतं. तर या फवारणीमध्ये आपल्याला 0-0-50 हे 15 ग्रॅमने घ्यायचं आहे आणि केन बिल्डर हे 2 मिलीने त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही तिसरी फवारणी आपल्याला काडी मॅच्युरिटीसाठी आणि पानातील अन्न साठा काडीमध्ये स्टोअर करण्यासाठी आपल्याला तिसरी निवळी त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि ही फवारणी झाल्यानंतर 3 दिवसांनी म्हणजे 15 सप्टेंबरला माझी इथरेलची फवारणी त्या ठिकाणी डाळिंब बागेवरती होणार आहे. तर इथरेल फवारणी करत असताना आपल्याला 0-52-34 हे 1 लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम पाण्यामध्ये घ्यायचं आहे. आणि नैसर्गिक जर आपली डाळिंब झाडांची पानगळ झालेली असेल तर त्या नैसर्गिकरित्या जी काही पानगळ झालेली असेल त्यानुसार आपल्याला इथरेलचं प्रमाण त्या ठिकाणी ठरवायचं आहे.